जो काही लेखाजोगा आहे तो लेखा जो लेखाजोखा मांडण्याचा मी थोडक्यात प्रयत्न करणार आहे सर्वप्रथम आपणास माहिती असेल की एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मेहकर शहराला एम आय डी त्रेपन्न एकर जागा दिली होती एम आय डी सीची आणि ती त्रेपन्न ची त्रेपन्न त्रेपन एकर जागा त्यातला काही भाग जर सोडला तर तो अतिक्रमित झाला होता म्हणजे त्या जमिनीवर अतिक्रमण होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी आतापर्यंत प्रयत्न झाले नाहीत परिणामी काय झालं की या ठिकाणी कोणताही उद्योग आला नाही व्यवसाय वाढला नाही आणि इंटरप्रिनिअरशिपला चालना मिळाली नाही बेरोजगारीमध्ये हटवण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग झाला नाही मी आल्यानंतर माझ्या प्रचाराच्या काळामध्ये या गोष्टीवर भर दिला जो, जो होता की मेहकरचं ज्यो ज्योग्राफिकल लोकेशन पाहता या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी एम आय डी सी सक्षम असणं गरजेचं होतं त्यामुळं ते जे अतिक्रमण होतं जे एकोणीसशे एकोणनव्वद त्याच्यावर काही झालं नव्हतं मी आल्यानंतर प्राथम्यानं आमचे एम आय डी सीचे अधिकारी असतील डी आय सीचे अधिकारी असतील आमचे जिल्हा महसूल प्रशासनातले अधिकारी आहेत पोलीस प्रशासन या सगळ्यांशी समन्वय साधला विनंती केली आणि आज रोजी तुम्ही बघाल की त्रेपन्न एकर जी जागा आहे ती आज अतिक्रमण मुक्त झालेली आहे आणि एम आय डी सी मध्ये उद्योग व्यवसाय आणि उद उद्यम व्यवसायाचा जो काही मार्ग आहे तो प्रशस्त झालेला आहे मोकळा झालेला आहे यानंतर आम्ही लवकरच आता या ठिकाणी एक उद्योगांचं समिट घेतोय इंटर या भागातले जे इंटरप्रिनिअर्स आहेत जे बाहेर गेले त्यांना बोलावणार आहोत या भागातल्या लोकांना जे शिकलेले आहेत ज्यांना उद्योग करायचा आहे ज्यांचे छोटे व्यवसाय आहेत त्या सगळ्यांना आमंत्रित करतो आहोत आणि घेणार आहे या व्यतिरिक्त जी आहे आम आमच्याकडं मोकळे झालेले आहेत पण पंधरा प्लॉट काही होणार नाही कारण मागण्या खूप आहेत माझ्याकडे बोलताना लोक येत आहेत म्हणून आणखी पाचशे एकरची मागणी ऑलरेडी प्रशासनाने केली होती ती जागा या ठिकाणी पुरेशी नाहीये मिळत पण नाहीये पाचशे जरी नसली तरी किमान दोनशे ते अडीचशे एकर जागा आजूबाजूची खाजगी आहे ती अधिग्रहित करण्याच्या संदर्भात मी शासनाला त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे आणि सकारात्मक त्याच्यावर त्यांची पाहणी सुरू आहे या सीच्या बाजूला जी जागा आहे त्यातली जवळपास दोनशे एकर जागा आहे ती अधिकृत अधिग्रहित करण्यासाठीची तपासणी आणि पाहणी सुरू आहे मला खात्री आहे की एम आय डी सीचे जे अधिकारी आहेत ती आणखी दोनशे ते अडीचशे जागा आम्हाला उपलब्ध करून देतील आणि या भागातला जो काय उद्योग व्यवसायाचा जो विषय आहे प्रलंबित विषय आहे आणि एकूणच इथलं जे काही जी बकालपण आहे आलेलं आहे ते बकालपण जाण्यासाठीचा मार्ग या नंतर खुला झालेला आहे हे या ठिकाणी मी जाहीर करतो महत्वाचा प्रश्न विचारलाय सप्टेंबर पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करायच्या आहेत सप्टेंबर पूर्वी तुम्ही बघाल महाविकास आघाडीचा मी एकच आमदार आहे इथे हे सहा आमदार आहे मी एकच आमदार आहे तुम्ही बघाल यावेळेसचा स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल कसा लागतोय तुम्हालाही उत्सुकता जशी आहे तशी मलाही उत्सुकता आहे यावेळेस आम्हाला सिद्ध करण्याचं जे काम आहे ही संधी आहे ती आम्ही सिद्ध करू स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये महाविकास आघाडी प्रचंड प्रचंड मताने जिकडे तिकडे तुम्हाला विजय झालेली दिसेल मी आता एक बातमी घेतलेली आहे समृद्धी महामार्गामध्ये जे काही डेडलॉक झाले ते पावसामुळे ते सोडावं लागणार आहेत आणि तुम्हाला हे सांगतो समृद्धी महामार्ग मध्ये मा अनेक काही पासेस ज्याला काय म्हणू आपण एक्झिट आणि एंट्री जी आहे त्या अनेक ठिकाणी इंटरचेंज करण्याची गरज आहे जसं की डोनगाव आहे डोनगावला उतरायला डोनगावून चढायला दुसरा एक त्याचा दुसरा नवीन पास मिळाला पाहिजे मेकरला सुद्धा त्याच्या पश्चिमेच्या बाजूला हा बाबुक फाट्यावर येते मी मागणी करणार आहे याच्या व्यतिरिक्त असे जिथं जिथं ह्या ज्या आवश्यकता आहेत त्या ठिकाणी करणार आहे इथला आपल्याकडला जे काही स्मार्ट सिटीचा इश्यू राहिलेला आहे त्याच्यावरती मी आम्ही आता लवकरच बैठक घेतोय तर त्यांचं धोरण ठरलं नाही अजून एम एस आर डी सी वाल्यांचं त्यामुळे मी थांबलेलो आहे ते त्यांचं एकदा निश्चित धोरण ठरलं की या विषयाला आम्ही हात घालतो पण डोनगावचा जो त्याला काय म्हणू आपण एक्झिट आणि इंटरचेंज डोनगावला पाहिजे मेकरला पाहिजे निश्चित पाहिजे ते मी करून घेणार आहे या खते, खते, खते ना हो नाही ह्या बातम्या माझ्यापर्यंत आल्या मी कृषी अधिकारी आणि या लोकांशी चर्चा केली आहे माझी आपला आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की एखादा जो काही खत विक्रेता असेल त्यांनी जर का आपल्या सोबत डीएपी एपी खत घेताना दुसऱ्या खता दुसरा सुद्धा खत घ्या अशा प्रकारचं काय लिंकेज विक्रेत्यावरती किंवा तो जो कृषी त्याला काय म्हणतो आपण कृषी कृषी केंद्र जे आहे त्या कृषी केंद्रावरती कारवाई <कुणसी> करू आणि त्याला त्याची ते जागा मात्र दाखवायची मी निश्चितपणाला याच्यावर लक्ष ठेवू नये चार दोन लोकांना मी यावेळेस धडा शिकवणार आहे सर भवनात साहेबांनी विचारलेलं आहे ही गोष्ट खरीच आहे की मी बघतोय आता अलीकडे जे माझ्याकडे जे काही निवेदन या या काळामध्ये येत आहेत ते सगळेच्या सगळे शेतकरी शेत रस्ते पाधर रस्ते शिवार रस्ते जोड रस्ते किंवा त्या एखादा शेतकरी असेल त्याला जाण्यासाठीचा पायवाट रस्ता या संदर्भातच आहे या विषयावरती झिरो झिरो काम झालेलं आहे झिरो आणि म्हणून आता याच्यावरती एक एक प्रकारचं त्याला काय म्हणू आपण वन पॉइंट प्रोग्राम घेऊनच मी आज तहसीलदारांसोबत आणि सगळ्या लोकांसोबत बसलेलो आहे याच्यावरती आम्ही लवकरात लवकर काम सुरू करू मला या वर्षात जेवढे होतील तेवढे काढण्याचा प्रयत्न करू पण एक दोन वर्षामध्ये हा रस्त्याचा प्रश्न मात्र मी कायमस्वरूपी निकालात काढणार आहे जसं एमआयडीसीचा विषय मार्गी लावला तसं हा शेतरस्त्याचा जो विषय आहे तो या या वर्षात आणि पुढच्या वर्षात आम्ही नक्की फिनिश करू एवढं मी तुम्हाला आज सांगतो